यंदाच्या आषाढी वारीत वारकऱ्यांना मोफत पाण्याची बाटली आणि ओ आर एसची पाकिटं देण्यात येणार आहेत.
अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचा आषाढी यात्रा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं जिल्हा प्रशासनाकडून तगडं नियोजन सुरू आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि आसपासच्या काही राज्यातून अनेक दिंडी सोहळे आणि वारकरी मोठ्या संख्येनं पंढरीत येत असतात. लाखो भाविक वाहनांमधूनही येतात. दर्शन रांग गोपाळपूरपर्यंत जात असते. पावसाळी दिवस असल्यानं या वारकरी आणि भाविकांना शुद्ध पाणी देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून यंदा सव्वा कोटी निधीतून नियोजन केलं आहे. या पाण्याच्या बाटल्या वारकऱ्यांना दर्शन रांगेत आणि वाळवंटाच्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहेत, जेणेकरून भाविकांना पाण्यामुळं कोणतेही आजार होऊ नयेत याची काळजी घेतली जाणार आहे. पाणी बाटली वाटपाचा ठेका एका खाजगी कंपनीला देण्यात आला आहे. तसंच पंढरी नगरी विद्युत रोषणाईनं उजळून टाकण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वाळवंट पासष्ट एकराचं ठिकाण आणि इतर महत्त्वाच्या सार्वजनिक ठिकाणांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. इतकंच काय, तर थकलेल्या वारकऱ्यांची एनर्जी वाढवण्यासाठी यंदा ओ आर एस पाकिटही मोफत वाटण्यात येणार आहेत.